सुर्वे साहेब यांच्या हस्ते. धन्यवाद सुर्वे साहेब. ताबडतोब सामन्याला सुरुवात करायची.
चालू सामन्याचा नाणेफेकीचा कौल जातोय तो सेव्हन स्टारच्या बाजूनं आणि मैदान स्वीकारलंय. चालू सामना शृंगारपूर विरुद्ध सेव्हन स्टार. पंचांच्या विसरनं सामन्याला सुरुवात. सलामीची पहिली चढाई आणि निदान रेषेच्या आसपासचा खेळ आहे, अपेक्षित आहे, कारण पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे, सावधानतेच्या सत्राचा खेळ चालू आहे. प्रत्युत्तर दाखल आक्रमण सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून. क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा सजवलं गेलं. दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षण, सात विरुद्ध एक असा चाललेला मैदानावरचा सामना आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण करण्याकरता सज्ज झाला फणसवणे संघाकडून होणारा आक्रमण. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण, ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण आहे, ट्रिपल वनचं क्षेत्ररक्षण. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सुंदर पकडीचा नमुना पाहायला मिळतो, छान गोल पाहायला मिळतो. आणि पुन्हा एकदा या चालू सामन्यातलं पहिलं गुणांकन प्राप्त होतंय ते सेव्हन स्टार संघाला. आता मात्र मजबूत बांध्याचा असा चढाईपटू की ज्याने मागील सामन्यामध्ये सामन्याला कलाटणी दिली होती, महत्वपूर्ण योगदान आपल्या संघाकरता दिलं होतं, असा चढाईपटू आक्रमण करतोय आणि निष्फळ चढाई करून आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप परततोय. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण. एकोणसत्तर नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू आक्रमण करतो. ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण आणि यामध्ये मात्र मध्य क्षेत्ररक्षण, तीन नंबर क्षेत्ररक्षण. क्षेत्ररक्षण करत असताना या चढाईपटून छान टच केला पुन्हा एकदा आणि यावेळेला मात्र सुंदर पकड. या मजबूत बांध्याच्या चढाईपटूला पकड करत असताना पंचांचा निर्णय पाहूया. सेव्हन स्टार संघाला दोन गुण तर एक गुण प्राप्त होतोय फणसवणे संघाला.
दोन मध्ये एक पहिला बोनस आहे हा.
आणि प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमणाला झालेली सुरुवात. पहिल्या सत्राचा खेळ चालू आहे आणि पहिल्या सत्राचा खेळ चालू असतानाच प्रत्युत्तर दाखल सेव्हन स्टार संघाचं आक्रमण. स्वतःच्या राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करतोय. आक्रमण करायचं तर एक दिशा दर्शक असं आक्रमण करायचं आणि दिशा ही कोणाला करायचं तर समोरच्या क्षेत्ररक्षकाला. सुंदर चढाई पाहायला मिळते, बोनसच्या रूपानं भर पडते, वारंवार बोनसच्या रूपानं भर पडलेली आपल्याला पाहायला मिळते ते सेव्हन स्टार या संघाकडून. सुंदर आक्रमण आहे. ट्रिपल टूचं सुद्धा सुंदर क्षेत्ररक्षण सुधारलं होतं आणि या क्षेत्ररक्षणाची कोंडी फोडत असताना चढाई मात्र निष्फळ पाहायला मिळाली.
प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमण सेव्हन स्टार संघाकडून छान आक्रमण करतो. हात फैलावत केलेली चढाई होती आणि याच वेळेला लेफ्ट राईट कॉर्नर सतत हलके ठेवत असताना या ठिकाणी फणसवणे संघाकडून चूक होते. कोपरा क्षेत्ररक्षक या ठिकाणी डिफेन्स करत असताना आणि पकडीचं धारिष्ट मैदानावरती दाखवत असतानाच अनसक्सेस झालेली पकड आपल्याला पाहायला मिळते. त्याचा थेट फायदा होतोय तो सेव्हन स्टार संघाला.
फर्स्ट एड बॉक्स द्या ना, फर्स्ट एड बॉक्स.
थोडीशी मैदानावर दुखापत होते आणि म्हणून कबड्डी खेळामध्ये उभय संघातील खेळाडूंना दुखापत होणार नाही याची काळजी उभय संघातील खेळाडूंनी घेणं गरजेचे आहे. आपापला खेळ दाखवत असताना आपल्याला या ठिकाणी धोका पत्करायला लागणार नाही ना, कारण कबड्डी खेळ म्हटलं की बारीक सारीक स्वरूपाच्या किरकोळ दुखापती निश्चित होत असतात, मात्र एखादी गंभीर दुखापत हे टाळणं गरजेचे आहे. आपला खेळ दाखवत असताना, आपली कौशल्य प्रदर्शित करत असताना प्रतिस्पर्धी संघाच्या खेळाडूला गंभीर दुखापत होणार नाही याची काळजी मात्र घेणं तितकंच गरजेचं आहे. पंचांच्या विसरलं पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होत असताना आक्रमण होत आहे फणसवणे संघाकडून. थर्ड रेड do or die, दुसरी चढाई दोन गुण प्राप्त होत आहे. तीन सुपर रेड, जबरदस्त पंचांचा निर्णय. फणसवणे संघानं सेव्हन स्टार संघासमवेत खेळत असताना एक छान रेड पाहायला मिळाली, सुंदर चढाई पाहायला मिळाली आणि या पुन्हा एकदा निदान रेषेच्या बाहेर पकड करण्याचा एक फाजील प्रयत्न, फाजील आत्मविश्वास प्रदर्शित करण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा तशाच तसं उत्तर दिलं गेलंय ते सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडून. एकोणसत्तर नंबर जास्त परिधान केला. चढाईपटू आक्रमण करतो, पुन्हा एकदा आपली चढाई दाखवण्याकरता सज्ज होत असतानाच समोरचा क्षेत्ररक्षक अजमवतोय आणि निष्फळ चढाई करून आपल्या प्रांगणाच्या दिशेने सुखरूप परतत असताना प्रत्युत्तर दाखल आक्रमण. दोन एक दोनचं क्षेत्ररक्षण आहे, डबल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण. पाच क्षेत्ररक्षक मैदानात आहे आणि पाच क्षेत्ररक्षक मैदानात असताना निश्चित या ठिकाणी थोडीशी दमछाक होते, कारण थोडंसं का होईना पण क्षेत्ररक्षण विखुरलं गेलेलं आहे. थोडासा अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणाच्या दिशेने पुन्हा एकदा सुखरूप परतत असतानाच एकोणसत्तर नंबर जास्ती परिधान केला चढाईपटू वारंवार आपल्या संघासाठी चढाई घेऊन येत असताना आणि संघाला महत्वपूर्ण असं योगदान देण्याचा प्रयत्न करत असताना या ठिकाणी पुन्हा एकदा सेव्हन स्टार काहीसे खेळाडू बेभान झालेले मैदानावरती पाहायला मिळत आहेत ते सेव्हन स्टार संघाचे. असा बेभानपणा निश्चित उपयोगाचा होता, कारण मैदानावरती खेळत असताना आपण मैदानावरचं भान राखून खेळलं पाहिजे आणि मैदानावरचं भान राखून खेळत असताना पुन्हा एकदा बोनसच्या रूपानं भर पडते. एक टेक्निकल स्वरूपाचा पॉईंट या ठिकाणी निश्चित प्राप्त होतोय तो सेव्हन स्टार संघाला. पुन्हा एकदा छान टॅकल, जबरदस्त ऍडव्हान्स टॅकलचा नमुना पाहायला मिळतो तो सेव्हन स्टार संघाकडून. गुण प्राप्त होतो. पुन्हा एकदा एका गुणानं बॅकफुटवर जाताना संघ पाहायला मिळतो तो फणसवणे संघ. दोन एक दोनची रचना, पुन्हा एकदा बॅकिंग स्वार्थ किक करण्याचा अवलंब. या ठिकाणी एक क्षेत्ररक्षक मात्र बाद होतो. राखीव क्षेत्राला त्या ठिकाणी पाय लागला जातो आणि पंच मंडळी त्याला बाद ठरवतात. या ठिकाणी पुन्हा एकदा निश्चित एका गुणाची भर पडलेली असणार आहे ती समोरच्या असणाऱ्या सेव्हन स्टार मित्र परिवार संघामध्ये एका गुणाची भर पडते. एका गुणानं या सामन्यामध्ये जो संघ विजयी ठरणार आहे तो अंधेरी संघाबरोबर ती क्वार्टर फायनल मध्ये खेळण्याकरता प्रवेश करता होणार आहे. ऑफिशियल टाइम आउट घेतला गेला.
सहा नाही, मगाशी तीन नव्हते ना, दोनच होते ना, मग बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही, दोन दिले.
वारंवार पंचांवर दबाव टाकायचं काम चालू होतं. मात्र पंच मंडळी हुशार आहे. कित्येक मैदानावरची सुखदुःख त्यांनी जवळून पाहिली अशी पंच मंडळी आहे आणि त्यामुळे पंचांवर त्याचा कोणताही फरक पडत नाहीये. आपापली कामगिरी चोखपणे पार पाडताना पंच मंडळी आणि पुन्हा एकदा आले छान आक्रमण होतं. तीन क्षेत्ररक्षक मैदानात होते आणि तीन क्षेत्ररक्षकांच्या समोर सामना करत असताना या ठिकाणी मात्र निष्फळ चढाई करून माघारी परततोय. प्रत्युत्तर दाखल फणसवणे संघाकडून होणार आक्रमण. विरामरेषा पार करून पुन्हा एकदा या मला पकडा अशा स्वरूपाचं आव्हान करतोय. क्षेत्ररक्षक मात्र कोणताही धोका पत्करायला तयार नाहीये, कारण एखादा किरकोळ जरी खेळाडू असला तरी त्याचं कौशल्य कोणत्या क्षणी बहरेल हे मात्र निश्चित सांगता येत नाही. आणि अशा वेळेला सावध मुद्रा घेऊन खेळायचं आणि पहिल्या सत्रामध्ये पुन्हा एकदा छान प्रयत्न, अचूक कॉर्नर, कोपरा क्षेत्ररक्षक पुन्हा एकदा टिकला गेला आणि प्रतिउत्तर दाखल पुन्हा एकदा आक्रमणाला सुरुवात झाली. ज्याने मागील चढाई केली होती सावध मुद्रा घेत खेळण्याचं कौशल्य ज्याच्या अंगी आपल्याला पाहायला मिळतं असा चढाई करतोय आणि सामन्याचा मध्यंतर होतोय. पूर्वार्ध सामन्याचा गुणांक स्थिती अशी आहे, मित्र परिवार तेरा गुण आणि फणसवणे पाच गुण, नऊ गुणाची एक भरभक्कम आघाडी मित्र परिवार सेव्हन स्टार संघाकडे. या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होणार आहे तो थेट क्वार्टर फायनल मध्ये खेळण्याकरता अंधेरी संघासमवेत या मैदानावरती झुंज देण्याकरता सज्ज होणार. पंचांच्या विसरचा पुन्हा एकदा आवाज. या चालू सामन्यामध्ये जो संघ विजयी होणार आहे त्याने मैदानावरतीच थांबायचं आहे, त्याने मैदान सोडायचं नाहीये.
फणसवणे.
आक्रमण होत आहे सेव्हन स्टार संघाकडून फणसवणेच्या प्रांगणामध्ये दोन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि दोन क्षेत्ररक्षक मैदानात असताना या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा पाहूया two plus two is equal to four point. चार गुणांची पुन्हा एकदा भर पडते ती सेव्हन स्टार मित्र परिवार संघामध्ये. फणसवणे संघ क्षेत्ररक्षण करत असताना या ठिकाणी सर्व्हाइव्ह झालेला पाहायला मिळतो. अतिशय ढेपाळलेलं असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं. तर निश्चित या ठिकाणी फणसवणे संघाचं खऱ्या अर्थानं सेव्हन स्टार मित्र परिवार संघ मात्र मैदानावरचं भान राखून खेळताना पाहायला मिळतो, कारण त्याला जाणीव आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा पकड करण्याचा प्रयत्न, अँकर होल्ड करण्याचा प्रयत्न होता आणि हा प्रयत्न पाहूया दोन क्षेत्ररक्षक या वेळेला खऱ्या अर्थानं क्षेत्ररक्षणामध्ये गाफीलता आपल्या निदर्शनास आली. छान टॅकल, पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल, वारंवार पकडीचे सक्सेस नमुने मैदानावरती पाहायला मिळतात आणि सेव्हन स्टार मित्र परिवार संघ गुणांची लयलूट मैदानावरती करत असताना या ठिकाणी एक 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 गुण आपल्या हाताशी घेत निश्चित या ठिकाणी दुसऱ्या सत्रात देखील आपल्या प्रांगणात पारडं जड करताना पाहायला मिळतो. जवळजवळ या सामन्यावरती निश्चित मजबूत पकड करून बसलेला संघ आपल्याला पाहायला मिळतोय तो मित्र परिवार सेव्हन स्टार संघ. आणि खऱ्या अर्थानं बॅकफुटवर, पूर्ण बॅकफुटवर गेलेला संघ आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय तो फणसवणे संघ. उत्तरार्धातला खेळ चालू आहे आणि उत्तरार्धातल्या खेळामध्ये निश्चित या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी ती फणसवणे संघाला. तीन क्षेत्ररक्षक मैदानात असताना या ठिकाणी छान जबरदस्त सुपर टॅकल, दोन गुण प्राप्त होत आहेत ते फणसवणे संघाला. बऱ्याच कालावधीनंतरचा झालेला सुपर टॅकल आपण पाहिला आणि या सुपर टॅकलच्या जोरावरती पुन्हा एकदा जशास तसं उत्तर देण्याचा प्रयत्न केला. Single point. आमच्या चढाईपट्टाची पकड केली होती ना आगे देखील केली. वा जबरदस्त. पुन्हा एकदा दोन क्षेत्ररक्षक, एका मजबूत बांध्याच्या चढाईपटूला पकड करण्याचा प्रयत्न आणि हा प्रयत्न निश्चित अभिनय होतोय तो फणसवणे संघाचा. प्रत्युत्तर करता पुन्हा एकदा आक्रमण, दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षक करत असताना चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं आणि गुणांक स्थिती अशी आहे, फणसवणे संघ सात गुण आणि सेव्हन स्टार मित्र परिवार अठ्ठावीस गुण. फार मोठ्या गुणांची या ठिकाणी जवळजवळ एकवीस गुणांची आघाडी आहे ही सेव्हन स्टार मित्र परिवार संघाकडे. आणि त्यामुळे दुसरं सत्र देखील आपल्या बाजूला घेण्यात मित्र परिवार संघ यशस्वी झालेला मैदानावरती पाहायला मिळतो. चालू सामन्याची शेवटच्या चार मिनिटांचा खेळ बाकी आहे. अशाच वेळेला आक्रमण करण्याकरता पुन्हा एकदा सज्ज झाला तो ज्यानं नऊ नंबर जास्ती प्रदान केली, दोन एक दोन दोन क्षेत्ररक्षण आणि या वेळेला पुन्हा एकदा छान एक होत झालं.
फणसवणे संघाकडून शेवटच्या काही मिनिटांमध्ये फणसवणे संघाचा खेळ थोडासा गोंधळात आलेला आपल्याला पाहायला मिळतो, कारण निश्चित या ठिकाणी त्याला जाणीव आहे निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी आहे. निर्णायक मिनिटांचा खेळ बाकी असताना निर्णायक खेळ करणं अपेक्षित असताना पुन्हा एकदा तशाच तसं उत्तर चढाईपटूला रोखण्यात यश आलं. निदान रेषेच्या बाहेर पकड आणि ती पकड सक्सेस झालेली आपल्याला पाहायला मिळेल. चालू सामन्याची शेवटची तीन मिनिटं, शेवटच्या तीन मिनिटांचा सामना बाकी असताना पुन्हा एकदा या ठिकाणी दोन गुणांची भर पडते ती सेव्हन स्टार मित्र परिवार संघामध्ये. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा आणि या ठिकाणी छान तो टॅकल एका होत बघूया पुन्हा आघाडीवर पोहोचलेला संघ. चालू सामन्याची शेवटची दोन मिनिटं आणि शेवटच्या दोन मिनिटाचा सामना बाकी असताना या ठिकाणी सामन्यामध्ये खऱ्या अर्थाने छान कबड्डी प्रेमिकांना क्रीडा रसिकांना विरंगुळा करतोय, सुपर टॅकल होतोय, दोन गुण प्राप्त होत आहे. अंतिम टप्प्यातील केविलवाणी धडपड जी आपण म्हणतो ही मैदानावरची केविलवाणी धडपड आपल्याला पाहायला मिळते. आणि पुन्हा एकदा छान जबरदस्त स्ट्रोक होत असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा पकडीचा प्रयत्न. उभय संघ एखादा चढाईपटू मैदानात आला की त्याची पकड करायची हा मानस बाळगत असताना आक्रमण पुन्हा एकदा तीन क्षेत्ररक्षक मैदानात आहेत आणि जर का पकड झाली तर सुपर टॅकल असतं, मात्र सिंगल पॉईंट. चालू सामन्याचं शेवटचं एक मिनिट, सामना मात्र काही सेकंदाचा बाकी आहे. साठ सेकंदाचा सामना बाकी असताना जवळजवळ या सामन्याचा निकाल स्पष्ट आहे. सामना पुन्हा झुकलेला आपल्याला पाहायला मिळतोय तो मित्र परिवार सेव्हन स्टारच्या बाजूनं. थोड्याच वेळात सामना संपल्याची देखील पंच मंडळी घोषणा करतील आणि या सामन्याचा निकाल आपल्या सर्वांच्या थोड्याच वेळात समोर येणार आहे, कारण कदाचित एका दुसरी रेड सामन्याची शिल्लक असू शकते. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वन प्लस टू आणि सामना संपुष्टात. गुणात्मक स्थिती अशी आहे, मित्र परिवार सदतीस अडतीस आणि आजच्या दिवसातील जो शेवटचा सामना सेव्हन स्टार मित्र परिवार, आपण मैदान सोडायचं नाहीये, आपण मैदानातच थांबायचं आहे. सेव्हन स्टार मित्र परिवार संघ आपण मैदानामध्येच थांबायचं आहे.